नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही ठाण्यात आहोत आणि तिथं झी मराठीने आंबा महोत्सव भरवलेला आहे आणि आत्ता माझ्याबरोबर जी आहे तिला तुम्ही ओळखलंच असेल. सध्या अतिशय तू उत्तम काम करतेस, तुझ्या सिरियललाही खूप चांगला प्रतिसाद आहे. कशी आहेस तू?
मी छान आहे. तुम्ही कसे आहात?
मी एकदम छान आहे आणि आज आपण आंबा महोत्सवाच्या निमित्ताने भेटतोय, तेव्हा मला वाटतं की सुरुवातही आपण तिथूनच सुरू करूया. तू मूळची कुठली, तुझ्या आंब्याच्या आठवणी काय आहे?
मी मूळची आहे मालवणची.
बर, प्रॉपर कोकण.
म्हणजे <laughs> प्रॉपर कोकण हो.
<laughs>
त्यामुळे अ, आंबा आणि माझा खूप जवळचं नातं आहे. म्हणजे लहानपणापासून आंबे खाणं, खूप प्रमाणात खाणं ही माझी सवय आहे.
हा. हम्म. बर. हम्म.
आणि आता आंबा महोत्सवला ॲक्चुअली मला खूप इच्छा होतीच की असं काहीतरी यावं आणि झी मराठीने असा कार्यक्रम भरवला आहे.
हम्म. बर.
मज्जा करणार आहे आम्ही, खूप खाणार आहे.
ओके. कोणत्या प्रकारचा लहानपणी तुमच्या घरी आंबा यायचा?
हापूस, कोकणातला प्रॉपर हापूस.
ओके. बर. हम्म.
आणि अ, लहानपणापासून हापूस खाल खाल्ल्यामुळे दुसऱ्या कोणत्या अ, म्हणजे समजा पायरी असू दे किंवा तोतापुरी असू, हे सगळे आंबे खाल्ल्यावर लगेच त्याची टेस्ट कळते.
हम्म. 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 हम्म.
अ, कारण पप्पा आहेत, काका आहेत, त्यांच्यामुळे तेवढं नॉलेज मिळालं आहे आंब्यांचं.
हम्म. हम्म.
बट मी लहानपणापासून म्हणजे गावावरून पण पेट्या यायच्या मुंबईला, पण गावी जाऊन खाणं ती मजा वेगळी आहे.
बर.
म्हणजे सहा वाजता उठून आम्ही अ, पाण्यात टाकलेले असायचे रात्री, सहा वाजता उठून ते खायचे, मग जेवणानंतर परत खायचे, मग संध्याकाळी पण खायचे, मग रात्रीच्या जेवणानंतर पण परत खायचे.
हम्म. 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 एका दिवसात तू किती मॅक्सिमम आंबे खाल्लेत आठवत आहे का तुला?
I don't know. मी लहा आत्ता तरी मी खूप कमी केलं आहे, कारण अ, होतं म्हणजे आता आम्हाला डाएट फॉलो करावा लागतो, काळजी घ्यावी लागते स्वतः.
हा. हम्म, हम्म. नाही, आत्ताच म्हणत नाही मी, त्या काळात.
वीस पंचवीस आरामात, आरामात हो.
हो ना? <laughs> अगदीच किरकोळ. पण तुमच्याकडे सांग की तुमची स्वतःची काही आंब्याची झाडं होती का काय?
अ, हो, आम आत्ता पण आहेत.
बर.
आमची प्रॉपर कलमं आहेत, खूप मोठी.
बर. कुठं कुठं नेमकी?
अ, मालवणात आचरा अ, आचरा नावाचं गाव आहे, त्याच्या पुढेच वायंगणी आहे.
मालवणमध्येच? बर. बर.
हां, तर अ, तिथे खूप आधीपासून माझ्या आजोबांनी केलं आहे.
पहिल्यापासून आहेत ती? बर, किती झाडं आहेत तुमची?
तर ते तर मला माहीत नाही, पण मी मी ऑनेस्टली गेले आहे तिथे.
<laughs> बर.
आणि तिथून अ, आधी आत्ता तर आम्ही आत्ता आत्ता स्वतः स्वतः खातो, कारण आजोबांनंतर आजोबा सगळं करायचे.
हम्म. हम्म.
आजोबांनंतर इतकं अ, लक्ष द्यायला कोणी नाही आहे. काका आहेत, काकी आहेत.
बर.
अ, काकी माझी त्या गावाची सरपंच आहे. हे सो दोघं आहेत, पण त्या आपापल्या कामात बिझी असतात. कारण आंबे अ, सुरक्षितपणे काढणं, त्यांना अ, पोहोचवणं हे हा खूप मोठा टास्क आहे.
बर. बरोबर.
वेळ द्यावा लागतो आणि आता वेळ कोणाकडेच नाही आहे. पण तरीही हे आहे, असं कलमं आहेत.
पण तू लहानपणी आंब्याच्या काय झाडावर चढलीस किंवा तू स्वतः आंबे काढलेस अशी काय आठवण आहे का?
हो हो, ऑब्व्हियसली.
त्याच्याबद्दल सांग ना.
मी सो बेसिकली मी लहानपणापासून अशी थोडी टॉमबॉईश होते. म्हणजे मला हां, म्हणजे लाजणं बिजणं फार इतकं जमत नाही.
बर. बर.
आता तर करावं लागतं. <laughs> पण लहानपणापासून अ, माझे भाऊ आहेत सगळे आणि मी त्यांच्यामध्ये म्हणजे भाईगिरी दाखवायचे पूर्ण, की मी आंबा तोडणार, मला करायचंय.
हा. बर. बर. हम्म. हम्म.
त्यामुळे मज्जा यायची झाडावर चढून वगैरे.
हम्म.
आणि माझे भाऊ आहेत जे लहान लहान, त्यांना त्यांच्या अंगाबिंगावर चढून मी आंबे तोडायचे.
हम्म. बर. पण मग तुम्ही आंबे तुमच्या घरी तर येतच असतील, तुम्ही आंबे विकायचा वगैरे?
हो, आंबे विकायचो पण, कारण कलमं आहेत ना खूप, तर ते गावावरूनच एक्सपोर्ट व्हायचे.
बर. कि किती साधारण आंबे यायचे त्या काळात अंदाज आहे तुझ्या तुझ्या आठवणीत काय? मग तू पेट्या भरायला मदत करायचीस का काय?
मी ॲक्च्युली मी खायला मदत करायचे.
<laughs> बर.
हां, म्हणजे <laughs> माझ्या फॅमिलीमध्ये म्हणजे अ, सख्ख्या सख्ख्या आत्या वगैरे, माझ्या फॅमिलीमध्ये टोटल आम्ही सत्तर ऐंशी जण आहोत घरचेच फक्त, मग ते कझिन विझिन झाले, आम्ही इतके जण आहोत.
हा. बर. ओ बर. ओके. हा.
त्यामुळे अ, आम्ही जे लहान लहान मुलं आहोत ते फक्त खाण्याकडे, मस्ती करण्याकडे ह्याच्यावरच लक्ष देतो.
हम्म. ओके.
हम्म.
त्यामुळे तो सगळा वेगळा अनुभव असेल ना?
तो झोनच. हां हां हां. पण आमची अशी दोन तीन रूम्स असायच्या आंब्याच्या अख्ख्या, तर ते मग घेऊन जायचे जे रेडी होऊन.
बर. हम्म. आणि ते पिकतील त्यावेळी जो वास सुटत असेल आंब्याचा.
हं, हं. सर, हापूसचा ना एक वेगळाच अ, म्हणजे आंबा घेतल्यावर जो वास घेतो ना आपण, तो वेगळाच फ्रेग्रन्स येतो, कळतो तो हापूस आहे.
हम्म. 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 आत्ताही मग तुझ्या घरी तिकडचाच आंबा येतो?
आत्ता ऑनेस्टली पहिला आंबा मी खाल्लाय सायंकितच्या गावावरून.
बर.
सारंग आहे, सार सारंग सर या सिरियलमधले, त्या त्याने मला इतके सारे आंबे आणून दिले.
बर. हा. हम्म.
अ, गोव्याचा आंबा आहे आपेल नावाचा, तर आपेल नावाचा आंबा त्याने मला आणून दिला.
बर.
कमाल आंबा आहे. एक आंबा तो इतका मोठा आहे आणि त्याने बॉक्सच्या बॉक्स आणले होते आणि त्याच्या बाबांनी सांगितलं होतं की सावलीला आधी दे, मग बाकी सगळ्यांना दे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याने माझ्याकडे दिले की तुला ज्यांना द्यायचे आहेत त्यांना दे.
बर.
अजून पण देतो तो, खूप आंबे आणले, तर तो आधी खाल्ला आणि त्याच्यानंतर आता माझ्या घरून येतात.
ओके, ते सुरूच असतात.
सुरू सुरू चालू असतात.
ओके. मग ते <laughs>
मग सेटवर माझे लाड होतात ना, तर मला सगळ्यांच्या गावावरून आंबे येतात, असं आहे.
मग तू तुझ्या घरचे आंबे तुझ्या मित्रांना मैत्रिणींना देतेस का?
हो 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 डेफिनेटली डेफिनेटली. म्हणजे माझ्याकडे जर जास्त आले, हा जर कमी आले दहा पंधरा तर मीच खाते ऑब्व्हियसली.
हा. <laughs> खूप छान.
<laughs>
बा- बाकी करिअर फ्रंटला कशी सिरियल तर उत्तम सुरू आहे तुझे, काय सांगशील तुझा आतापर्यंतचा अनुभव कसा आहे?
आतापर्यंतचा अनुभव म्हणजे अ, इतर लोकांना वाटतं की अ, एवढ्या कमी एजमध्ये तुला लीड मिळाली आहे, तू खूप लकी आहेस. पण मी वयाच्या सातव्या वर्षापासून मी जो स्ट्रगल स्टार्ट केला आहे, ऑनेस्टली माझ्या मम्मी पप्पांमुळे मी आजपर्यंत आजपर्यंत एवढं सगळं करू शकले आणि मी इथपर्यंत आहे. कारण त्यांनी अ, मला सपोर्ट केला ऑडिशन्सला जायला, दिवसाला चार चार पाच पाच ऑडिशन्स देणं, ते त्या वयात जेव्हा काही कळतच नाही आहे.
हम्म. बरोबर.
मग एक पॉईंटला असं झालेलं की मम्मी बस यार, नाही होत आहे, मी रिजेक्शन मिळतंय, नको करूया आपण.
हम्म.
बट आता असं वाटतं की यार ती कन्सिस्टन्सी राहिली मम्मी पप्पांमुळे, म्हणून इथपर्यंत आहे मी.
आता तुला लोक ओळखतात बाहेर गेलेस की काय फिलिंग असतं ते?
छान वाटतं, खूप छान वाटतं.
हा.
आणि मी कधीच कोणाला फोटो द्यायला नकारत नाही, नाकारत नाही.
बर. हम्म.
कारण अ, मग ते असं होतं ना, म्हणजे माझं पण असं होईल की समजा मला एका ॲक्टरचा फोटो हवा आहे, मी म्हणेन, यार ह्याने फोटो नाही दिला, किती कुचका आहे.
हां,
आपण बोलूच, आपण जज करतो लगेच लोकांना.
हो,
पण असं असतं, पण मी मला जमेल तेवढं सगळ्यांना फोटोज देते. आणि फॅ फॅ फॅन्स म्हणजे आमची फॅमिली आहे, म्हणजे त्यांच्यामुळे आम्ही आहोत. तुम्ही सगळे सिरियल बघताय म्हणून आम्ही आम्हा कलाकारांना अ, तितका इम्पॉर्टन्स मिळतोय.
बर. तू आता तुझ्या स्ट्रगल बद्दल बोललीस, काय म्हणजे खूप वेगवेगळे हार्ड हार्ड अनुभव होते ते सगळे, ते दिवस सगळे तुझे?
हार्ड अनुभव म्हणजे मी असं सांगेन की अ, मी ह्या इंडस्ट्रीमध्ये सेवन इयर्सची होते तेव्हापासून आले.
ओके, बर.
आणि माझी पहिली सिरियल होती अ, तू माझा सांगाती. त्याच्या आधी एक ॲड केली होती, मग ही सिरियल केली तू माझा सांगाती, जी आधी कलर्स मराठी होतं तेव्हा ई टी व्ही मराठी होतं.
हम्म हम्म.
तर अ, तेव्हापासून म्हणजे जेव्हा सगळे स्कूलला जायचे, मज्जा करायचे, फ्री टाईममध्ये खेळायचे, ट्युशनमध्ये जाऊन, तेव्हा मी तेरा तेरा तास शूट करत होते.
हा. हम्म.
आणि तेव्हा असा वेळ यायचा की मम्मी बस, मला नाही करायचं आहे. पण अ, त्यातून आलेला जो आउटकम असायचा की अ, एवढ्या लहान वयात मला कुठे सेलिब्रिटी म्हणून बोलवतायत किंवा असं, ते मला फार आवडलं.
बर.
आणि येस, मी आता कंटिन्यू करते. स्ट्रगल तर म्हणजे अ, ते इतकी वर्ष, इतक्या वर्षांनंतर मला अ, दोन वर्ष आधी जी एक लास्ट लीड केली आणि आत्ता एक लीड, तर हे जे बाकीचे जे दहा वर्ष होते, मला चौ ती तेरा चौदा वर्ष कंप्लीट झाले, बाकीचे दहा वर्ष होते, तो स्ट्रगलच होता.
बरोबर.
कारण लीड मिळणं हा एक I think this is an achievement. Obviously बाकीच्या ॲक्टर्सला, बाकीच्या कॅरेक्टर्सला तितकंच इम्पॉर्टन्स मिळालं पाहिजे, पण हे माझं वन ऑफ the dream होतं की मला लीड करायचं आहे, त्यामुळे
ही सिरियल करते, आणखी काही तुझं काही वेगळं काम सुरू आहे काय? ह्याच्यातनच वेळ मिळत नाही?
मी
<laughs> रोज किती तास काम करतेस?
मी मी आम्ही कमीत कमी चौदा पंधरा तास काम करतो आणि त्यातले अजून एक दीड तास मी ॲड करेन, कारण मला अ, पूर्ण मेकओव्हर करायला एक तास जातो, मेकअप काढायला मला अर्धा तास जातो, त्यामुळे शक्यच नाही, शक्यच नाही.
हो. हम्म. शक्यच नाही इतर काही करणं.
म्हणजे एक सुट्टी मिळाली ना, मी फोन स्विच ऑफ करून झोपून जाते.
हा. हम्म. मग एवढं थ- थकवणारं काम असतं डेली सोपचं?
खूप.
हो ना.
सी, आपल्याला वाटतं आता जसं मला माझं स्वप्न होतं की मला लीड करायचं आहे, बट त्या लीडसोबत त्या अ, त्या पोझिशनसोबत येणाऱ्या बाकीच्या गोष्टींचं काय?
हम्म.
चौदा पंधरा तास काम करणं, नो पर्सनल लाईफ, फेस्टिवल्स, घरचे फंक्शन, सगळं सॅक्रिफाईस करणं, ह्या गोष्टीसुद्धा असतात. ते लोकांना नाही कळत. लोकांना आम्ही स्क्रीनवर दिसतो अर्धा तास, तर त्यांना वाटतं की ह्यांची लाईफ किती छान आहे, ह्यांच्या हाताखाली पाच सहा स्पॉट दादा आहेत. असं काहीच नसतं. उन्हात चौदा पंधरा तास तिथे पूर्ण दिवसभर रात्रभर काम करणं. आता आम्ही जस्ट महासंगम करून आलो, अ, पारू आणि सावलीचा महासंगम होता.
हम्म.
तिथे आम्ही लिटरली अकराचा कॉल टाईम असायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी सातला पॅकअप व्हायचा.
ओके.
इतकं तास काम करणं. आणि बरं हे सगळं करून आम्हाला दिसायचं फ्रेश आहे.
हम्म.
ते
पण कधी कधी ह्या इतक्या कामाचा असं कंटाळा येतो, हे खूप झालं असं असं तो फिलिंग येतं का कधी?
हां, येतो. I think प्रत्येक लीडला ही फीलिंग येतच असणार.
हां.
बट कसं आहे ना, की आपण इतकी मेहनत करून इथपर्यंत आलो आहे, तर ती जाणीव आहे त्या गोष्टीची.
इथपर्यंत आलोय. राईट.
आणि ह्या पर्टिक्युलर कॅरेक्टरसाठी, या पर्टिक्युलर लीडच्या कॅरेक्टरसाठी शंभर दोनशे मुलींनी ऑडिशन दिलेले असतात, त्यातून आपल्याला निवडलेलं असतं, तर त्या संधीचं सोनं करायचं असतं. त्यामुळे आम्ही जीवतोड मेहनत करतो.
मग स्वतःला रिफ्रेश किंवा अ, पुन्हा नवीन ऊर्जा आणण्यासाठी तू काय करतेस एवढ्या सगळ्या हेक्टिक शेड्यूल मधून?
मी किकबॉक्सिंग.
बर.
मला एक आउट टाईम मिळाला किंवा एक सुट्टी मिळाली ना, मी जाते माझ्या क्लासला, मी किकबॉक्सिंगची प्रॅक्टिस करते.
बर. हां.
तिथे आता वाटत असेल की तिथे पण जाऊन थकते, but that is my refreshment. मला इतकं आवडतं, म्हणजे जसं एकदम चेहरा जसा फुलला आहे, कारण मला फार आवडतं तिथे जायला, तिथे प्रॅक्टिस करायला आणि माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत स्पारिंग किंवा फाईट करायला फार आवडतं.
हां. खूप छान. मला वाटतं की आंबा महोत्सवाच्या निमित्ताने तू खूप वेगळी माहिती दिलीस <laughs> आणि छान काम करतेस सध्या तू. त्यामुळे तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू, पुन्हा तुझ्या नवीन कामाबद्दल आपण चर्चा करू. धन्यवाद.
Thank you, thank you so much.